ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरगेत पद्मावती देवीच्या पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवास हजारोंच्या संख्येने श्रावक श्राविकांची उपस्थिती. हत्तीवरून इंद्र इंद्रायणींची मिरवणूक. मिरज पूर्व भागातील आरग येथे जागृत स्वयंभू पद्मावती देवीचा पंचकल्याण प्रतिष्ठान महामहोत्सव व विधानासह धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात सुरू आहे. धार्मिक विधी परंपरेनुसार मौजी बंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शंभरहून अधिक मुलांची मुंज करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र कर्नाटक राज्यातून हजारोच्या संख्येने श्रावक श्राविकांची उपस्थिती होती.
आरग येथे शुक्रवारी बावीस ते मंगळवार पंचवीस पर्यंत पद्मावती देवीचा रथोत्सव सुरू आहे. त्यामुळे पद्मावती देवीचा परिसर गर्दीने फुलून गेला. सकाळ व संध्याकाळी हत्तीवरून इंद्र इंद्रायणींची वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात येते. मिरवणुकीत बँड, हत्ती, रथ यांचा समावेश आहे. उपस्थित भाविकांना नाश्त्यासह महाप्रसादाची सोय मोफत करण्यात आली आहे. यंदा देवीचा बावीसावा रथोत्सव सुरू आहे, अशी माहिती संयोजक शीतल उपाध्ये व वंदना उपाध्ये यांनी दिली. येथे पद्मावती देवीचे स्वयंभू मंदिर आहे. दरवर्षी देवीचा रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. विधानासह रात्री सांस्कृतिक कार्यक्रम व देवीची आरती करण्यात येते.
आरगमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी दिनांक बावीस बारा ते सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी बावीसावा पद्मावती रथोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. आज दिनांक चोवीस बारा दोन हजार तेवीस रोजी पद्मप्रभू विधान पार्श्वनाथ विधानाचं आयोजित करून हा विधान चांगल्या पद्धतीने संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये कमीत कमी अकराशे ते बाराशे लोक विधान मै विधानामध्ये महिला बसून कमीत कमी पाच ते सात हजार भक्तजन या कार्यक्रमाला उपस्थित दाखवून दिनांक बावीस बाराला पद पार्श पुष्पदंत विधान, तेवीस बाराला मुनिश्वर तीर्थंकर विधान व उद्या पंचवीस बाराला चंद्रप्रभू छत्रपाल विधान व सव्वीस तारखेला पद्मावती ज्वालामालिनी शारदादेवी विधान आयोजित करण्यात आलेलं आहे. चालू वर्षी माता पद्मावतीच्या अंगावर एकतीस किलो सोनं घालून एकशे एकावन्न किलोचं कुंकुमार्चन कार्यक्रम करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, बार्शी, लातूर, मुंबई इतर भक्तजन येऊन त्यांचे सर्व संकल्प पूर्ण होतात आणि झालेले आहेत. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम भक्तांच्या सहकार्याने प्रत्येक वर्षी आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी सौदर इंद्रायणी व ईशान्य इंद्रायणी, दक्षिण, पश्चिम, पूर्व, उत्तर व इतर अनेक इंद्र इंद्रायणी भाग घेऊन हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तरी या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहून पुण्यलाभ घ्यावा ही नम्र विनंती. बावीस बारा दोन हजार तेवीसला पुष्पदंत तीर्थंकर विधानाच्या अगो नंतर सायंकाळी सात वाजता गर्भसंस्कार करण्यात आलेला होता व आज दिनांक चोवीस बाराला मौजेबंधनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तसेच दिनांक सव्वीस बाराला सव्वीस बारा दोन हजार तेवीसला देवीच्या अंगावर एकतीस किलो सोनं व एकशे एकावन्न किलो कुंकुमार्चन करण्यात येणार आहे. तरी सर्वांनी याचा भाग घेऊन पुण्यलाभ घ्यावा ही नम्र विनंती. या कार्यक्रमामध्ये बावीस रथ बावीस रथ पाच घोडी व बँड, बेंजो, हत्ती, घोडा असे अनेक प्राण्यांचा व वाद्यांचा संग्रह असून कमीत कमी पाच हजार भक्तजन ह्या रथोत्सवात भाग घेऊन नंतर अकरा वाजता सगळ्यांना श्रीफळ देण्यात येणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवून पुण्यलाभ घ्यावा ही नम्र विनंती.
चालू वर्षी पद्मावती देवीच्या अंगावर एकतीस तोळे सोने अर्पण करून एकशे एकावन्न किलोचे कुंकुमार्चन करण्यात आलं आहे. मंगळवारी रथोत्सवाने पंचकल्याणाची सांगता होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, आरग.